आले आले. काय ते मळवे.
हा एक बारीक आहे.
मळवेच ते.
बरोबर गेलो ना डाव्या जरा पुढे.
आबा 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 आबा. झालं. आबा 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 आबा.
कुठं?
आबा आबा, पाण्यात.
मळव्याच्या पोटात काय राहते सांग?
माती.
शेवट राहते.
आबा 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 आबा.
गोल अडकलं. अडकलं. ते बघ मासे. जी तुम्हाला घेतो ना.
काटवे सगळं.
अरे वा.
काटवे सगळे ठीक आहे. ढेकूळ.
मळवा.
ढेकूळ. घ्या घ्या पिशवी आण.
पिशवी पिशवी.
पटपट काढा. मळवी बघ कसले.
ही पिशवी गावली नाही.
होय. काटवे काढी पण वडून काढू नका. आता मी काढतो बरोबर पाहिजे. झालो येतात जाळं ते पहिला काढलोय तसंच जाळं फाटोफाट आता शिवायला कळाले. सगळं शिवलो मी. झालो पडतात. इथे झालं. इथे घ्या पुढं. हे बघा बॅटरी मार इथे घ्या माझ्यावर.
आबा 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 कसं तना तना करतो.
तू काढ आणि जा, मी दिसतो. काढ आणि जा.
जाळ्यात एक आहे, जाळ्यात एक आहे दोघी. घे दोघी. जाळ्यात एक आहे काटवा. दोन्ही काय?
थांब थांब. आणि खावा काटवा.
कुठं?
आबा आबा आबा.
तो इथे दांडी आहे बघ. तू इथे खा.
काय हळू हळू काढ. पातकी अबो हिवान रांडेचा गावला गावला तो मुडकं आज बाहेर आला आला. मी म्हटलो ना काटवे राहतात पिशवी बरोबर आणली. जाळं बरोबर गेलं नाही ते स्टार्टिंगला सोड.
वाकडं.
आता जातो बघ जाळं. दाखवा हा जरा जाळ्याला बरोबर पकडतो. एक दोन कडेला मारून बघूया. साला कसं उडी मारली बघ. बंद बॅटरी बंद करा.
आलं.
काय
हो. काटवे कुठे आहेत? बघ कोणते मळवे काटवे.
त्या साईडला मारायला पाहिजे जाळा.
ते दे, पिशवी दे माझ्याकडे.
बरं आहे पिशवी.
दे दे मामाकडे दे.
बॅटरी दे की, बॅटरी पकडतो मी.
तू फक्त शूट कर की.
मी करतो की, एक एक हात आहे की माझा फ्री.
गुंड्यावर घ्यायला पाहिजे याला.
अब इथे काटवा.
याला नाही याला. वास मारायला बघ जाळाला. काटा होते मळवे ते सगळे एक ह्याच्यासारखी तेजस गुरव सारखं होते नाही, सेम तेजस गुरव सारखे नाही, तसेच पकडा बघ.
त्यांच्या जायच्यात ते मळवे.
आबा आबा बारीक. आबा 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 नाचतो कसा.
ए काय फिरू नको.
संपले ना.
इथे बाजू याला जेवण घेऊया. दे बॅटरी.
घेतो तू.
जाळाचा आवाज कसले आला ना. बंद करा बॅटरी मोठी. ते पायाकडे नाही पुढे आले, पुढे आले.
सोड.
खोल पाण्यात गेला तर जाळं. मासे आले नाही खरं पाहिजे. हे काय पिळतोय
काय रे ते मळवा तो
पिळतोय दोन लावणे
मळवा मळवा
तो काटवा. काय काटे आणले ते उमटल्यासारखी वास मारायला.
मळवे ते खाऊन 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 मोठे झाले.
बघ गणग्याचे आहेत बघ. तो तो
एक बाजून खोलत
असं झाड झाडवायचं केवढं पाहिजे तेवढं.
थांब थांब, तसं काढायला ना. ह्या बाजूला कर.
झाड हळू ओढू नको ते. पहिला झाड शिवाय फाटायला.
तसं काढायला ना.
सगळे शिवले आहे बघ, मधले बिधले सगळं आहे. डबल घातलोय टिब्बल. तोड तिथनं ते हे काटा.
थांब, येते ते तसं काढायला
नाही तोडा नको, ओढू नको.
ना, फाटत नाही ते.
हे फाटत नाही, दे इथे काढतो. घे. ते काढले की झालंच काम खलास.
तो बाई, तो बाई हाताकडे.
काढताना जाळ्यात जाळा अडकते. मग तो तिथे गेला बघ.
काय
तो कुठे गेला बघ.
राहून दे, राहून दे तू इथे. ते पहिला घे. मोठे काढलास ते.
आबा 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 आबा.
मळवा काढले की दोन.
आबा इथे आहे. तो बाई, तो बाई मळवा तिकडे हाताकडे.
येते थांब, तो काटवा घे तो. घे घे. बारकेच आहे ते, मोठे काय घेणार.
आबा आबा आबा.
दुसरं काढूया. बरोबर.
बघा एकदा झाड येते मासा असेल.
नाही खालती करा बॅटरी, खालती करा जमिनीला.
एवढा का लाजतोस तू? लाजलास तर राहिलास पाठीमागे.
इथे या जाळ म्हणा, मी काढतो video.
मित्रांनो, आजकाल आणि ती करते ती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये.
यो जरा बॅटरी मारू काय? हे काय चेक करू इथलं कसं कसं काय
नाही मार तू, काय नाही, चल. इथे मार, इथे मार, समोर मार, इथे मार, इथे मार समोर.
इथं येणार आहे जरा सर की बाजूला
इथं इथे पिरचोळ बिरचोळ येतात भात खायला.
ठिगूर इथेच फिरतो की.
आला तर उडी मार मारतो आज.
उडी मारत नाही तो, काळात जाऊन चिक्कल चिक्कल अडकला.
हा का आलाय?
ए सावकाश.
अडकले की
तिथनं उतर की.
तर कवडं खोला नाही रे.
हा
जरा दाखव इथं.
तिथनं उतरू नको.
इथे थांबे. आलो आलो. काय काय झालं की गोड म्हणून कुठेही मारायचं नाही ते. हे video काढला काय? हे video अपलोड करू नका. आणि
तिथं आणि अडकलं ते.
मासा आहे बा त्याच्यात.
तार आहे तर ही बघ,
तार वाढ, काय नको.
तारा आले ते.
तार बी घे, आपला खालूया.
मासा आला ना, जाळ्याचं काय झालं बघायला पाहिजे.
किरकोळ आला नको, मसाला माहित.
हे आलाय ते पाईप काढ की.
हा
कुठं आलाय?
पांढरं पांढरं खात होतं की पोटाकडचं
काढ.
हेच बघ ते अडकलं. आलं म्हणून बरं. हा ते उडून दर पकड इथं सांगतो.
दे मग. काय दिसतंय का मासा?
बघ होल बिल पडला काय?
ना.
नाही.
त्या खालती जाऊन मारून यायचं.
माझी पाय बघ.
पाय धु की ते.
राहून दे खालती.
धुळे अनेकदा मारूया, बाम घालून जाईल.
आती आता मारू नको, खालती जाऊन मारूया.
मारलं काय
काय नाही.
नंतर मारा पाहिजे थोडा टाइम सोडून. आता खालती मारून येऊन नंतर वरती मारा पाहिजे.
वरती मारूया थांब की आणि.
माणसं सगळी भिवून पुढे गेलेत ना. चला.
चप्पल की रे तुझी. जाऊ दे.
बाम किती वाजले आम्हाला? इकडे देईल तसं आहे खालती. तो उडी मारला बघ कसला मासा.
पुढे पुढे झाला तो. ऐच.
क्रॉस पडला.
कसली उड्या मारायला. बॅटरी मारू नको. आले बाम बारकी आले.
हा चल चल.
कुठलं माझ्या आहे का नाही?
हे बघ फिरतोय बघ.
कुठं फिरतुळाला दोन आले.
चिरकुळ आला
बाम एक आले हे
माझा फेवरेट माझा.
माझा
बाम कुठे गायब झाली काय?
वरती आहे हातीकडे, हातीकडे आहे
नाही इथे कुठं काय काय
एक मळवा, एक फिरकुळ आला.
बॅटरी दे, बॅटरी दे. खाली बॅटरी वरून मासे दिसत नाही.
बॅटरी काय तर तुमच्याकडे काय तर फिक्स करा की एक तर
हे घे, हे बघ.
एक डोक्याची पाहिजे होती रे, त्याला तेच बोललो घ्यायची.
मासे आहेत खरं आल्यासारखे नाही. नाही हो,
दाखव दाखव तू. हा मग असंच दाखव.
थांब दाखवतो, थांब.
हळू काढ हळू. काटवे गेले सगळे पळून.
चुक चुक आधी टाक.
काटवे गेले.
हे बघ.
पिशवी कुणाची होती घरात इथली?
काय
पिशवी बरी आहे ना
लकी <laughs> बाळूचीच असणार.
कुठली?
हा ना, मी खूप दिवस झाले बघितलं पिशवी तिथे कधी. कधी तात्याने घेऊ नका म्हणला मला.
कशाला?
काय घेऊ सांगितलं म्हणता ते कोणाची असताना बघितलं म्हणता. लक वर आहे ती.
अजून आहे त्याच्या खालती. ती काढ रे हळूहळू.
कुठे आहेत मासे? कोपऱ्यात पडतील बघा.
जाळं असं काय झालं हे?
थांबव की. हा मग इथं मार बॅटरी.
मी इकडं काय आलं सांग की जाळं मारायला आलो आणि दोरी खालती ठेवली आणि जाळं मारून टाकलो.
दोरी खालची टाकली. गेला होता जाळं पाण्यात.
गेलं की आणि होती लावा गेलेला अर्ध्याला झाडं जाळं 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 नाही, गोल फिरत होतं पाणी.
इथे वर या. दे.
काचा बिचा आले एक साईडने.
थांब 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 थांब. तू पद्धत झाडाच्या अनेक मासे गेला तिथं गेला त्याच्यात.
नाही नाही नाही, हे सगळे इथंच आहेत. काचा आले काचा काकण काटवा काटा वळवा.
बघू ना तेच गुरु
इथं काय तर मोठा आला बघा. दाखव की जरा व्हिडिओ मध्ये डायरेक्ट भगासून घालायलाच की video काढायला म्हणून.
video दिसायला का ना?
आपण दाखव केवढे गावले असं हे पिशवीत का पिशवीमध्ये हे करा, कॅमेरा घाला जरा पिशवीमध्ये.
दिसतंय.
बघू शकता मित्रांनो, इतके मासे भेटलेले आहेत आपल्याला. येऊन झालेत आपल्याला 10 मिनिटं. 10 मिनिटात
10 मिनिटात 2 वाम
आवाज कमी चला.
आणि छोट्या दांड्या.
काम 25. पावसाळ्यात मासे घेऊन पळून झाले पुढे.
मोठा मसाला, हा मोठा मसाला, बांब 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 दोन तीन बांब आहेत.
बाम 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 बांबच बाम का साप
बांब बांब सरक सरक. बांब्या काय काय मस्कर की दोन बांब्या आल्या, दोन आहे बघ.
एकच ते पकड पकड मारतो थांब.
मग 2 आहेत.
झालं की दाखवा इथं जरा, द्या इथं हे करा, video काढा.
अरे हे दांडे मार. असं दे दे, इथून दे, वरून दे, वरून वरून दिसतोय.
असं काढायला गावत नाही, डायरेक्ट पिशवी घालायला इथे.
थांब मी मारतो की काटे घेऊन सरक.
नको मारू नको, थांब तर मी घालतो. हे घे पिशवी.
पिशवीतून बाहेर आहे ना, पिशवी बांधावं लागेल.
अरे मारायला कशाला आणि
झाडं बरोबर गेलं नाही तर बी आले.
सांगितलं ना बाम म्हणून ते.
गचका बसलं म्हणून मारायला पाहिजे ह्या बांबीला. त्याला बी घे की असं असं हे कर. मरते ती, ती मारली मोठी. हा
ताकद आहे की रे तुला पाण्याची.
ए इथनं बाहेर आली होती.
घे की तुला
थांब
काटा मारेल.
बॅटरी खालती मारा,
काटाच मार बाहेर आली
मार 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 तुला काठीन काठीन घे, काठीन द्या.
थांब मार पकड. मी जिवंतच जिवंतच पाहिजेत ना तुला.
जीवन कशाला
हा का मारू?
मार की सगळं घ्यायचं आता. ठीक आहे, दाखवूया आता व्हिडिओमध्ये. एवढी होती ती गावली ती,
नाही, याच्यापेक्षा लहान होती, ही मोठी आहे.
बारीक आली
ही मोठी आहे ना,
इथे बघ. थांब असं थांब, असं थांब थांब.
लेवल होत नाही थांब दिलं थांब,
हे थांब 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 थांब. ते एक दाखव.
असं ठेव इथे ठेव, दोन्ही बी ठेव. दुसऱ्या आणता मासा आणायचा बाबा पटदिशी मारायला नाही
आणि आहेत बघ. काढ किती मासे झाड तो मी घेतो थांब. झाडून जातो.
काय नाही तर
हाय हाय मासा आहे, हे बघ, 2 आहेत बारीक.
काटू हे की
झालो पिशवी आई ग.
लागला काटा.
बाम म्हणजे बांब. काटी बी हसलेले की
मस्त.
असं
अबा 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 बारीक, अबा अबा मोठा मासा, अबा अबा.
काटवा
तात्या आता यायला पाहिजे होता रे, काहीतरी पकडला असता. पायाकडे गाणे बघ.
माहित आहे.
काय ते?
मम्मीच्या ना ते मम्मीच्या.
मगरी आल्या, मगर आली.
इथे आलेच नसली मळवे आलेत.
हे काय वाळे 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 आली बा माझी क्रेट.
मळवा.
व्हिडिओ काढायचा माहिती बरा.
ठेव तेच दे, बॅटरी दे.
मित्रांनो, वाळा इली हा बघा मालवण.
मासे बरं कोणते सांगतो बरे नाहीत म्हणून मासे खायचं नाही म्हटले.
कोण सांगितलं होतं? कोण सांगितलं?
ते सांगत होतं मला, ऐकलेलं मी आता.
मी पावसात खायचं नाही, पावसात खाल्लं नाही चालतंय.
कोणी सांगितलं खायचे नाही?
मुद्दाम म्हणतात लोक.
आणि
नदीतले कोण मासे खात नाहीत.
ठेवलेल्यासारखे आहेत ते मासे.
नदीचे कोण मासे खात नाही असं होऊच शकत नाही.
हा नाही, ठेवलेल्यासारखे आहेत ते मासे.
ते दिवसाचं येत नाही, ते रात्रीचे येतात.
मग
दाखवू व्हिडिओ मध्ये डायरेक्ट तसं काय असं ठेव की
याला काय बोलतात तुमच्या इथे?
वाळाय.
वाळे.
वाळई. शंकरचा फेवरेट मासा.
video लय लोक बघतात ते.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा,
असं झालं ते स्पा करा.
सबस्क्राईब.
ह्या साईडला मला बॅटरी करा.
आज इथं काय अडकून नसेल कुठलेही.
इथं जरा जरा बरं आले बा झाडं काय बी हे बी ना कटबे जरा पकड बी ठेव की इथं का.
इथे ना असं करायला पाहिजे होतं बघ शुभ्या, असं करायला पाहिजे होतं.
कुछ तो कल दिमाग लगाएंगे. बडकी
बेबा
बडकी
आपल्याला आता जरा बरोबर तुला घेऊया का
घेऊया.
तिकडे बी त्याच्यामध्ये जागा आहे मारायला.
कुठनं कुठनं?
ते काय आले असो असो आहे काय शपथ नव्वाट धरतो मारलं, नव्वाट धरतो मारलं असं आयुष्यातच नाही.
हा हा कसं
असं वजन आले, वजन आले, नव्वाट वजन आले, बुडबुडीत आले, नव्वाट वजन आले.
हा ते बाम बाम बाम. अजून एक काडे आले. तुम्ही काय म्हणता? आम्ही वाम म्हणतो, वाम.
हे
सोड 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 सोड, मी पकडतो सरक, पकडतो सरक सरक, मी पकडतो हातीन, जाऊन द्या, सोड.
नको नको थांब, बसलं नाही तिला.
बसली बसली.
मगाशी एक बॉम्ब आलेली ती चटके मारली चालवायचं.
वाव शुमेंडस. याला बोलतात वाम.
कापी कापी राईट झाले का ते एकदम, कापी राईट झाले एकदम. व्हिडिओ आता अपलोड करणं काय
मुंबईला गेल्यावर रस्त्यावर तोपर्यंत आम्ही त्या व्हिडिओ राहतो.
बरोबर.
मासे मारले इथं.
थांब बघ, थांब, खालती जाऊन थांब.
जाळं बरोबर
थांब.
गडीला बघ तिथं मासे.
हा, गुंडा बिंडा असणार. सारखं सारखं बाम यायला काय बांधून ठेवलं पाण्यात बाम.
हा जरा रोखली. वरच्या हे होणार तो.
मठ घ्यायचं. आला आला आला.
आला नाही तो, आला नाही.
तो तिथे गेला. बघ, आला आला मठच तो.
काय रे, काय रे,
तो इथं बसला.
दोन तर मध्ये यायला पाहिजे.
पडून घे बरं.
हा कुठं आहे?
हे बघ वर बघ, जाळीच्या वर आलाय. हा बघ.
आला.
हा मासा बघ.
येत नाही रे तो मड्ड.
हा.
आला कुठं आहे?
हो.
हा हाडं बिडं आले तिथं.
हो का? हो.
कुठं आहे? कुठं आहे?
हम्म हम्म.
दे.
पिशी कर, पिशी कर. एकच आला तो, तो गेला तो.
हा बघ, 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 बारीक बारीक
तो बहुतेक गुंड्यावर आला असणार तो.
नाही, तो आतला आला, तो वरचा बारका होता.
दोन मठ आले, एक बारीक आला पिल्लू घातलं.
कुठं आहे? कुठं आहे? घे बघ किती असले हे चढायचेच मासे. जाळं बघ की काय झालंय, म्हणून जाळं जरा बुडून जायचं त्याला. एवढा पाऊस या टाइमला यायचा आणि जर अर्धा तास सोडून यायचं नाही.
येऊन दे पाऊस, बारीक बारीक यायला पाहिजे आता.
पाऊस पाहिजेच की, पावसाशिवाय मजा आहे.
ह्या साईडला बघूया जरा सध्या.
त्या गुंड्यातले बांधा
येते हे घेऊया का रॉड?
तिथे मासे भरपूर आहे.
नको.
चालू करतो.
इथं मार, इथं मार.
बांधा येत नाहीत, त्या दिसत नाहीत, बांधा दर्शन जातात.
इथं वाळू होती ना. बोल मग. मजा यायची बघ. खड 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 खड.
मळवा मळवा गावलाय पायात.
मोठा.
गावलेला मासे गावलेला मोठा. ते दगड होते मोठा राहिला तर.
अडकलं बघ झालं.
कुठं?
नाही.
आता येईल बघ काय हा? दाखव दाखव.
गोड आहे, मी दाखवतो.
जाऊया वरती जरा जाळा जाळायला पाहिजे हा वरती मला जाळा हे होणार. उडी मारला बघ. काय नाही.
या कोपऱ्यात एकदा मार.
कुठला सगळं चिखल आहे
नाही, तिथं मासे राहतात बसून.
चिखलातच मासे असतात रे बाबा.
चिखलात सगळं जाळं हे होते.
चालेल तर
दे बॅटरी दे. किती झाले?
आणि गोदळ बिदळ बघा कुठं होते का.
त्याच्या खालती.
फक्त अर्धा तासामध्ये एवढे मासे आपल्याला भेटले.
जाळ्याचा हालत बघा,
म्हणजे रात्रीचे masemari करणं हा अगदी सक्सेसफुल असं हे आहे.
जाळ्याचा हालत बघा इथं.
पण तसा स्पॉट पाहिजे.
पंप video बंद करा हो. माझ्याकडे दाखवले पाहिजे video तसं माझ्याकडे करू नका, जाळ्याला करा.
ए बाप, नाही नाही,
बाम बाम आली की त्यावेळी कोपऱ्यात जाते ती.
काय बी नाही.
एक आले बाम ते गोदळ आले आहे
आले बा
वाम ती वाम.
बाम नाही
हे बघ
वाले
आले आले दोन
दोन
वाले.
माझ्यासाठी.
मित्रांनो, ये देखो हमारे साथ वाले आ रही है.
वाळय वाळय.
हा ती बघ.
दगडात गेले तर भेटणार नाही.
होय, गावात ना.
पाऊस पडल्यावर बाहेर आले बा.
हे बाबा इथे काय?
घे तो मासा काय ह्यो इथं आहे
कुठे आहे?
हा बघ.
कुठे आहे?
वळगाडलेला तिथं.
हा बाबा
चलो मेरे चपले दिखाओ पप्पा.
कुठे चपला?
हे बी इथं
जाळा तिकडे जरा मारत नव्हतं बरोबर होत होतं नाही ते.
हे बघ इथे.
आता मग थांब तरी खालती जाऊन दे.
तुला खालती आता खालती बिलती वरती बिलती काय नाही त्या म्हणी नजर
पाऊस आला रे आता, मोठा झाला.
एक आला बा मासा आहे.
अरे भारी आहे मग. मग
चला जाऊया असंच हे करूया.
राहिलं ना
हा तिथे ह्याच्या खाली जाऊया.
इथे बघ की.
नको ते नंतर तिकडे बघूया ह्याच्या खाली.
अरे इथे बघ, हे बघ मासा आहे.
चला
चल चल चल.
ते जरा राहून जरा जाऊया.
कुठे तुमच्याकडे?
खाली काय नाही काय नाही ते चांगलं वाटतं ते आराम आराम.